आपण पाहत आहात शिव भिम क्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
महाराष्ट्र राज्य मराठी भाषा विभाग, महाराष्ट्र राज्य साहित्य आणि सांस्कृतिक मंडळ, ग्रंथालय संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबई आणि जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय परभणी यांच्या वतीने आयोजित महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक धोरण दोन हजार दहा अंतर्गत परभणी ग्रंथोत्सव दोन हजार तेवीस कार्यक्रमास आज तेवीस फेब्रुवारीपासून सुरुवात झाली आहे. आज दिवसभरात सकाळी ग्रंथदिंडी, परिसंवाद, कथाकथन, काव्यवाचन, ग्रंथ प्रदर्शन आणि विक्री कार्यक्रम संपन्न झाला. हा ग्रंथोत्सव दोन दिवस चालणार असल्याचे जिल्हा ग्रंथालय अधिकारी यांनी सांगितले आहे. आज सकाळी ग्रंथदिंडी राजगोपालाचारी उद्यान येथून काढण्यात आली. यावेळी अपर जिल्हाधिकारी प्रताप काळे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर मुख्य कार्यक्रम हा जिल्हा ग्रंथालय येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे होते, तर उद्घाटक म्हणून साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त आसाराम लोमटे हे होते. तर प्रमुख अतिथी म्हणून आमदार बाबाजानी दुर्राणी, शिक्षणाधिकारी सगर, यावेळी प्रमुख उपस्थितीत जिल्हा ग्रंथालय संचालक अशोक गाडेकर, सहाय्यक ग्रंथालय संचालक ससू हुशे आणि इतर मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी विद्यार्थी, पालक आणि ग्रंथप्रेमी यांनी वाचन करायला हवे आणि वाचनाचे महत्त्व फार मोठे आहे आणि विशेष करून विद्यार्थ्यांनी मोबाईलपासून दूर राहिले पाहिजे असे यावेळी जिल्हाधिकारी आपल्या अध्यक्षीय समारोपात यावेळी म्हटले. आणि उपस्थित मान्यवरांनी देखील विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त वाचनाकडे लक्ष द्यावे आणि वाचन संस्कृती वाढवली पाहिजे असेही यावेळी मत व्यक्त केले.
आणि वाच निमित्त सकाळी दिंडी झाली आणि आता मुख्य कार्यक्रम पार पडला. या ग्रंथोत्सवामध्ये परभणी जिल्ह्यातील मोठ्या रसिक वाचक असलेल्या लोकांनी सहभाग घेतला होता, विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता आणि महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी मी पाहिलं खूप चांगले चांगले ग्रंथ अतिशय वाजवी किमतीमध्ये वाचकांसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. एकूणच या ग्रंथोत्सवासाठीचं नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीने झालं. वाचकांनी मोठ्या प्रमाणात यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि या ठिकाणचे जे ग्रंथालय अधिकारी आणि त्यांचे सर्व संचालक आहेत त्यांनी खूप चांगल्या प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. या ठिकाणी आपण पाहिलं की सर्व क्षेत्रातली उपस्थिती, वाचनाची आवड असलेले सर्व राजकीय असेल, सामाजिक क्षेत्रातील लोक या ठिकाणी होते. या ग्रं ग्रंथोत्सवासाठी मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि आपणही पुस्तकं या ठिकाणी खरेदी करावी आणि ती वाचावी एवढं नम्र आवाहन आपल्या सर्वांना मी करतो. धन्यवाद.